डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती.
ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉइज असोसिएशन. All India SC ST रेल्वे एम्प्लॉइज असोसिएशन पुणे मंडल. पुणे मंडल. किशोर पाटील साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. किशोर पाटील साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र कांबळे साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुमित गायकवाड आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रोहन राजगुरु आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पुणे मंडल आगे बढ़ो.
संस्थेचे जे कार्य आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या घटनेनुसार, त्याचप्रमाणे संस्थेची एक स्वतःची घटना आहे, बायलॉज आहेत, त्या बायलॉज प्रमाणे संघटनेचं काम चालतं. ही संघटना पूर्णपणे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर, यांच्या आचारावर चाललेली असते. या संघटनेचं जे कार्य आहे ते आपल्या SC ST एम्प्लॉईजशी दैनंदिन जीवनाशी जे निगडीत असतील, मग कोणाची ट्रान्सफरची प्रॉब्लेम असेल किंवा कोणाच्या भत्ते लागत नसतील किंवा कोणाच्या ज्या काही अडचणी असतील, त्या संघटनेकडे आल्यानंतर संबंधित ब्रांच ऑफिसरकडे जाऊन त्याची प्रताडणा केली जाते, त्याची विचारपूस केल्यानंतर ते काम मार्गी लावलं जातं. याच्यासाठी
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
छत्रपती.
ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉइज असोसिएशन. All India SC ST रेल्वे एम्प्लॉइज असोसिएशन पुणे मंडल. पुणे मंडल. किशोर पाटील साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. किशोर पाटील साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र कांबळे साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुमित गायकवाड आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रोहन राजगुरु आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पुणे मंडल आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
नीलकंठ भोसले आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नीलकंठ भोसले आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील मध्य रेल्वेच्या ठिकाणी आहोत आणि आपल्यासमोर बघत आहात ऑल इंडिया एससी एसटी एम्प्लॉईज रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशनचे सर्व कामगार, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि आत्ता त्यांची मीटिंग झालेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की SC ST च्या ज्या काही समस्या आहेत किंवा त्यांचं जे काही कार्य आहे त्याबद्दल काय सांगाल राजगुरुजी, काय सांगाल? कशा प्रकारे कार्यरत आहे आणि हे जे कार्य आहे कशा प्रकारे पुढे घेऊन जात आहात?
SC ऑल इंडिया एससी एसटी union आहे ना, एक कामगारांची संघटना आहे. आम्ही लोकांच्या प्रशासनाला संकट बोलतो, काय काम का असेल का काढून घेतो. आज आता विषय असा झालाय की आमची इन्फॉर्मल मीटिंग होती, आम्हाला वेळ दिली ती 10:30. तर 10:30 वाजता आम्ही आलोय, तर काय प्रशासनिक अधिकारी आले, ज्यांना आम्ही नमूद केलं तर ते काय आले नाही. आणि मग त्यांनी आले 11:15 वाजता. मग आम्ही म्हणलं बाकीचे कुठे ते येतील, तुम्ही मीटिंग चालू करा. तर मग आम्ही म्हणलं नाही, मग आम्ही मीटिंग बॉयकॉट करून आलो. आम्ही मीटिंग कॅन्सल केली.
पुढची डेट जेव्हा दिला आम्हाला, आम्ही त्यावेळेस मीटिंगला हजर राहील.
तुम्ही काय सांगाल? पाटील सर आप या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की SC ST एम्प्लॉईचे जे काही कार्यक्रम असतील वर्षभर, जयंती असेल, महापरिनिर्वाण असेल, धम्मचक्र परिवर्तन असेल किंवा जे काही कार्य भीमा कोरेगाव असेल, त्याबद्दल काय सांगाल आणि तुम्ही कशा प्रकारे एम्प्लॉईच्या समस्या सोडवता आणि कशा प्रकारे संविधानाला पुढे जाण्यासाठी आपण कशा प्रकारे कार्य करतो?
सप्रेम जय भीम. ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशनचे सर्वप्रथम सर्व मान्यवर या ठिकाणी पुणे डिव्हिजनचे उपस्थित आहेत. ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉईज association ही जी संस्था आहे, ही पूर्ण ऑल इंडिया लेवलला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स या सर्व गटातल्या तळागाळातल्या लोकांसाठी कार्य करते. SC ST association हे जी स्थापना आदरणीय गेरा साहेबांनी केली होती, तेव्हापासून ही जी संघटना आहे ही ऑल इंडिया लेवलला सर्व वर्कशॉप, सर्व डिव्हिजन, त्याच्यामध्ये तीन पद्धतीने इथे कार्यक्रम म्हणजे असोसिएशनचं काम चालतं. त्यामध्ये सेंट्रल एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे जी दिल्लीला असते. त्यानंतर झोनल एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे, जे वेगवेगळे 16-18 झोन आहेत त्या झोनमध्ये असते. त्याच्यानंतर झोनल नंतर जे डिव्हिजन आहेत, सेंट्रल रेल्वेचे असतील किंवा सर्व जे काय रेल्वेच्या संस्था आहेत, त्या डिव्हिजन लेवलला ती कार्य करते. डिव्हिजन लेवल नंतर प्रत्येक डिव्हिजनमध्ये ब्रांचेस असतात, त्या ब्रांचेस लेवलला काम करते. संस्थेचे जे कार्य आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या घटनेनुसार, त्याचप्रमाणे संस्थेची एक स्वतःची घटना आहे, बायलॉज आहेत, त्या बायलॉज प्रमाणे संघटनेचं काम चालतं. ही संघटना पूर्णपणे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर, यांच्या आचारावर चाललेली असते. या संघटनेचं जे कार्य आहे ते आपल्या SC ST एम्प्लॉईजशी दैनंदिन जीवनाशी जे निगडीत असतील, मग कोणाची ट्रान्सफरची प्रॉब्लेम असेल किंवा कोणाच्या भत्ते लागत नसतील किंवा कोणाच्या ज्या काही अडचणी असतील, त्या संघटनेकडे आल्यानंतर संबंधित ब्रांच ऑफिसरकडे जाऊन त्याची प्रताडणा केली जाते, त्याची विचारपूस केल्यानंतर ते काम मार्गी लावलं जातं. याच्यासाठी आत्ताच ना आदरणीय रेल्वे मंत्री वैष्णवजी यांनी आम्हाला एक फार मोठी संधी दिलेली आहे. याच्या आधी आमच्या दोन इन्फॉर्मल मिटिंग होत होत्या. आदरणीय वैष्णवजीचं या ठिकाणी आम्ही संघटनेतर्फे कौतुक करतो की ज्या आमचे सर्वोच्च नेते आहेत, आदरणीय अशोक कुमार साहेब, आदरणीय भैरव साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते खोया साहेब, या सर्वांनी प्रयत्न करून वैष्णव साहेबांना एक निवेदन दिलं होतं की बाबा PNM meeting किंवा इन्फॉर्मल मिटिंगची वाढवण्यात यावी. तर ज्या दोन घेण्यात होत्या त्या आता तीन घेण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे काडपासचा जो मुद्दा आहे, हा काडपासचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न जो कुठल्याही संघटनेमध्ये किंवा कुठल्याही युनियनमध्ये ब्रांच लेवलला काडपास हा प्रकार नाही आहे. पण आदरणीय अशोक कुमार साहेब, आदरणीय बायरा साहेब, त्याचप्रमाणे मी पुन्हा व आदरणीय रेल्वे मंत्री वैष्णवजीचं अभिनंदन करतो की त्यांनी ब्रांच लेवलला कार्डपास देऊन कामगारांचं, त्याचप्रमाणे आमच्या स्वयंसेवकाचं आणि सभासदाचं मनोधैर्य वाढवलेलं आहे की जेणेकरून जे कोल्हापूर सारख्या हे असेल, सातारा असेल किंवा मिरज सारख्या ठिकाणी असेल, तर पुणे डिव्हिजनला येण्यासाठी बऱ्याच त्यांना अडचण येत होत्या. त्या कार्डपासमुळं ते प्रत्येक मिटिंगला हजर राहू शकतात. त्याचप्रमाणे वेळोवेळी दर आठवड्याला डिव्हिजनच्या सर्व जे प्रतिनिधी आहेत आणि ज्या संबंधित लोकांचे ब्रांच प्रतिनिधी आहेत त्यांची आम्ही दर आठवड्याला एक मिटिंग घेऊन केसेस संबंधी करण्यासाठी DRM ऑफिसमध्ये सिनियर DP असतील, सिनियर DCM असतील, सिनियर DM असतील, सिनियर DM को असतील, या सर्वांशी भेटून वैयक्तिकरित्या सामोपचाराने प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. ऑल इंडिया SC/ST Pune डिव्हिजनच्या तर्फे झोनच्या लेवलला आणि CSA लेवलला आम्ही वेळच्या वेळी मार्गदर्शन मिळलं जाते. वेळच्या वेळी जे आम्हाला मार्गदर्शक तत्व आहे आणि ज्या ज्या आम्हाला गाईडलाईन दिले जातात त्या गाईडलाईन प्रमाणे पुणे डिव्हिजन कार्य करते. मी पुणे डिव्हिजनच्या अध्यक्ष या नात्याने मला अभिमान आहे की मी ऑल इंडिया SC/ST रेल्वे एम्प्लॉई असोसिएशन या असोसिएशन जे जुडलं गेलं आहे, जे असोसिएशन बाबासाहेबांच्या तत्वाला आणि बाबासाहेबांच्या विचारसरणीला धरून कार्य करते. माझे सर्व सहकारी, आमचे सेक्रेटरी कांबळे साहेब, आमचे कोषाध्यक्ष रोहन राजगुरी साहेब, त्याचप्रमाणे आमचे ॲडिशनल सेक्रेटरी सुमित गायकवाड साहेब, आमचे कोषाध्यक्ष भोसले साहेब, नीलकंठ भोसले साहेब, त्याचप्रमाणे जेवढे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत ही सर्व एकजूट आहे. ही सर्व भीम सैनिकांची आणि बाबासाहेबांच्या आणि फुले शाहू आंबेडकर विचार मानणारे लोक या ठिकाणी एकत्र आहेत. आणि हा जो लढा आहे, ही आंबेडकरी चळवळ आहे एक प्रकारची, ही चळवळ जिवंत ठेवण्यामध्ये या सर्व संघटनेचा हातभार या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की जोपर्यंत संघटनेमध्ये एका विचारधारेचे, एका आचरणाचे लोक आहेत तोपर्यंत संघटना ही आणि त्याची मूल्य ही शेवटपर्यंत टिकून राहतील. मी एवढे बोलून या ठिकाणी माझं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
एकूण किती कर्मचारी या ठिकाणी तुमच्या पुणे मंडळाला जोडलेले आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये?
ऑल इंडिया SC/ST कर्मचारी जे आहेत ते आकडा नॉर्मली सांगता येणार नाही, पण जेवढे बी SC/STचे जे कर्मचारी आहेत ते ऑल इंडिया लेवलला पुणे डिव्हिजनला लाखोमध्ये आहेत, पुणे डिव्हिजनमध्ये आहेत आणि झोनल लेवलला आहेत आणि CSC लेवलला आहेत. SC/ST कर्मचारी हा म्हणजे जसं मानद पद म्हणतो त्याप्रमाणे SC/ST संघटनेशी हा जुळलेलाच आहे आणि जे कोणी ऐकत नसतात त्यांना आम्ही आमच्यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न.
तुम्ही SC/ST कर्मचाऱ्यांना काय आवाहन कराल येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे?
येणारं आव्हान हेच राहील की आपण सर्व बघत आहे प्रमोशनच्या संदर्भामध्ये आणि SC STचे जे सुप्रीम कोर्टाने जो आता निर्णय दिलेला आहे रोस्टर पॉईंटच्या संदर्भामध्ये, त्या रोस्टर पॉईंटच्या संदर्भामध्ये आपण स्वतः त्याचप्रमाणे आपले जे बांधव आहेत SC STचे जे रेल्वेमध्ये कर्मचारी कार्यरत आहेत त्या लोकांना सजग करून आपला जो हक्क आहे, आपला जो अधिकार आहे, त्या अधिकाराशी लढा देण्यासाठी सर्वांनी तत्पर राहिला पाहिजे. आपल्या संघटनेची जी बांधिलकी आहे ती बांधिलकी जपली पाहिजे. रोस्टर पॉईंटशी रिलेटेड जे जे काय पॉईंट्स असतील त्याला म्हणजे आपण म्हणतो डोळ्यात तेल घालून बघायला पाहिजे. त्याप्रमाणे सर्वांनी सजग राहून ते रोस्टर पॉईंट आणि त्या जागा बॅकअप म्हणजे बॅकवर्ड होतं फिलअप केलं की नाही हे सगळं बघायला पाहिजे. त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी सूचना करतो.
येणाऱ्या काळात कोणते कार्यक्रम तुम्ही हाती घेतलेले आहेत आणि ते कशा प्रकारे पूर्ण करणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही दरवर्षी 14 एप्रिलला साजरी केली जाते. त्याचप्रमाणे महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या आपल्या याच्यामध्ये 1 जानेवारी भीमा कोरेगाव दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे वेळोवेळी SC STच्या रिलेटेड जे झोनलवरनं आम्हाला कार्य बिरसा मुंडा साहेब यांची जयंती करत जातो, सर्व महापुरुषाची जयंती. त्याचप्रमाणे जे जे वेळोवेळी सामाजिक महापुरुष आहेत, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, त्यांची पुण्यतिथी, त्यांची जन्मतिथी ही आवर्जून या ठिकाणी सर्व ठिकाणी पुण्याच्या डिव्हिजनचं कार्यालय आहे पार्सल ऑफिसच्या बाजूला, त्या ठिकाणी हे सर्व कार्यक्रम आयोजित केले जातात. आमच्या डिव्हिजनला प्रेम ऑफिस आहे, त्या प्रेम ऑफिसला सुद्धा हे कार्यक्रम मोठ्या याने आयोजित केले जातात.
ऑल इंडिया SC ST रेल्वे एम्प्लॉइज association कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, BK खोया साहब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, BK खोया साहब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, अशोक कुमार जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, अमोल कुचेकर साहब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, अमर भारती जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।
ऑल इंडिया SC STचे पदाधिकारी सुमित गायकवाड हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आज साहेबांबरोबर जी मीटिंग होती त्या मीटिंगबद्दल काय झालं आणि त्या मीटिंगच्या पुढे तुम्ही कशा प्रकारे काय करणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज प्रशासनाबरोबर आमचं वर्ष 2025ची द्वितीय अनौपचारिक बैठक होती. या बैठकीमध्ये प्रशासनाच्या वतीने ADRM, DRM व सिनियर DPO व इतर APO हे सर्व ऑफिसर उपस्थित असतात. पण आजच्या मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला सकाळी 10:30चा टाईम दिला होता, परंतु 11:30 वाजेपर्यंत एक DRM साहेब असो व ADRM साहेब असो, हे उपस्थित नव्हते. आम्ही ह्याच्याबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की ADRM साहेब आणि DRM साहेब हे थोडेसे व्यस्त शेड्यूल आहे. पण तसं वास्तविक बघता आम्ही नेहमी ज्यावेळेस आम्ही बाबासाहेबांच्या विचारावरती संघटनेच्या वतीने आम्ही रेल्वेमध्ये काम करत असतो, त्यावेळेस आमच्याबरोबर कुठं नाही कुठं आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी जातो, तर तिथं आमच्यासोबत सुद्धा कुठंतरी अन्याय होतो. आम्हाला प्रशासन थोडं थोडं डावलत आहे. वारंवार या गोष्टी आम्ही प्रशासनाला सांगत आलेलो आहे की आमच्याबरोबर ज्यावेळेस प्रशासनाची मिटिंग होती त्या मिटिंगला आमच्या सोबत सर्व इतर अधिकारी उपस्थित पाहिजे. पण आजही त्याच पद्धतीने जाणून बुजून आम्हाला सर्वांना डावललं गेलं व अधिकारी उपस्थित राहिले नाही. म्हणून या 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 कारणास्तव आम्ही या आजच्या इन्फॉर्मल मिटिंगमधून आम्ही बाहेर निघून आलेलो आहे. आणि आता काही वेळापूर्वीच आमच्या डिव्हिजन अध्यक्षांना फोन आले होते प्रशासनाच्या वतीने की तुम्ही मिटिंगला या म्हणून आता आम्ही मिटिंग घेतो. तर आमच्या सगळ्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं एकच आहे की सकाळी 10:30 वाजता टाइम दिला होता, आज आता जवळपास 12:30 झालेले आहेत. मग तुम्ही आम्हाला पहिल्यांदा डावललं का? जर डावललं असेल तर आम्हाला आता ही बैठक आमची 2 दिवसांनी DRM साहेब, जोपर्यंत DRM साहेब बैठकीला बसणार नाही तोपर्यंत आम्ही या मिटिंगला उपस्थित राहणार नाही. आम्ही अशी आमच्या अध्यक्षांनी मागणी केलेली आहे, तसं सांगितलेलं सुद्धा आहे प्रशासनाला. आणि आम्ही याच गोष्टीवरती आमचं अटल राहणार आहे की जोपर्यंत प्रशासनाच्या एक ना एक अधिकारी ज्या पद्धतीने दुसऱ्या युनियन, ट्रेड युनियनच्या मिटिंग्सला सर्व पदाधिकारी ऑफिसर्स उपस्थित असतात, त्याच पद्धतीने आम्ही आमच्या असोसिएशनच्या मिटिंगला सुद्धा सगळे ऑफिसर उपस्थित राहतील तरच आम्ही मिटिंगला उपस्थित राहू, अन्यथा आम्ही पुन्हा एकदा या मिटिंगचा जोपर्यंत ऑफिसर जमा येणार नाही तोपर्यंत आम्ही अशाच पद्धतीने निषेध करत राहू. आणि लवकरच आम्ही जर आमच्याबरोबर हेच पद्धती प्रशासनाचा व्यवहार जर राहिला तर आम्ही सर्व बहुसंख्येने इथं धरणाही लावण्याचा आम्ही विचार करत आहोत. आणि निश्चितच आम्ही आमच्या अध्यक्षतेच्या अध्यक्षतेखाली पुणे मंडल कार्यालयामध्ये लवकरात लवकर जर प्रशासनाने आम्हाला न्याय जर दिला नाही तर आम्ही इथं धरणाही लावण्याचा विचार करत आहोत.